पूर्णा स्टेशनवर नांदेड रेल्वे विभाग आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल NDRF यांची संयुक्त मॉक एक्सरसाइज सफल. आज दिनांक 30 एप्रिल 2024 रोजी पूर्णा स्टेशनवर नांदेड रेल्वे विभाग, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल NDRF, Maharashtra राज्य सरकारच्या विविध विभागांसह प्रशासन, पोलीस, आरोग्य आणि अग्निशमन संयुक्त मॉक एक्सरसाइज आयोजित करण्यात आली होती. ही मॉक ड्रिल सफल झाल्याचे श्रीमती नीती सरकार, विभागीय रेल्वे व्यवस्थापक, नांदेड यांनी कळवले आहे. या संदर्भात दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी पूर्णा रेल्वे स्टेशनवर सर्व संबंधित विभागांसोबत संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यानुसार 30 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9 वाजून 36 मिनिटांनी ही मॉक ड्रिल सुरू करण्यात आली. या ड्रिलनुसार एका रेल्वे गाडीला अपघात होऊन यात एका डब्यास आग लागल्याचे, एक डब्बा घसरल्याचे तर एक डबा दुसऱ्या डब्यावर चढल्याचे प्रात्यक्षिक तयार करण्यात आले होते. नांदेड विभागाच्या नियंत्रण कक्षातील कर्मचाऱ्यांकडून संदेश देण्यात आला आणि बचाव कार्य सुरू करण्यात आले. मदत कक्ष स्थापन करण्यात आले. यामध्ये सर्वप्रथम एका डब्यास लागलेली आग विझवण्याची ड्रिल सुरू करण्यात आली. या डब्यास लागलेली आग पूर्णा अग्निशमन दल आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल NDRFच्या टीमने ही आग विझवली. आग विझवण्यासाठी रेल्वे क्षेत्रीय कर्मचाऱ्यांनी अग्निशामक यंत्राचा वापर केला. रेल्वे रुग्णवाहिकाही लवकरच घटनास्थळी पोहोचल्या. रेल्वेच्या RPF scout guide टीमने प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी NDRFला मदत केली. डॉक्टरांनी त्यांच्या आरोग्याची तपासणी केल्याचे दाखवण्यात आले. या प्रवाशांना ॲम्ब्युलन्समधून सरकारी रुग्णालयात भरती करण्यात आलं. दक्षिण मध्य रेल्वे नांदेड विभाग, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल NDRF आणि इतर आपत्ती व्यवस्थापन टीमकडून नियमितपणे संयुक्त मॉक ड्रिल करण्यात येते. यावर्षी पूर्णा लोकोशेड परिसरात हे ड्रिल मंगळवारी 30 एप्रिल रोजी सकाळी करण्यात आले. या मॉक ड्रिलमधून मोठी दुर्घटना घडल्यास विविध टीमसोबत सतर्कता आणि प्रतिसाद किती वेळेत मिळतो याच पार्श्वभूमीवर कवायती घेण्यात आल्या. दरम्यान राष्ट्रीय आपत्कालीन प्रतिसाद दल NDRF काही वेळातच या यंत्रणा घटनास्थळी पोहोचल्या. घटनास्थळी जाऊन तात्काळ नागरी संरक्षण आणि अग्निशमन दलाच्या मदतीने बचाव कार्य सुरू केले. यावेळी जखमींवर प्राथमिक उपचार करण्यात आले. अपघाताची पूर्वतयारी आणि जलद प्रतिसाद यासाठी या कवायती रेल्वेद्वारे संयुक्तपणे केल्या जातात. दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाच्या सुरक्षा विभागाने या कवायतीचे संयोजन केले. यावेळी दक्षिण मध्य रेल्वेचे प्रिन्सिपल चीफ सेफ्टी अधिकारी श्री व्यंकटराम रेड्डी, नांदेड रेल्वेच्या विभागीय व्यवस्थापक श्रीमती नीती सरकार, अप्पर व्यवस्थापक श्री राजेंद्र कुमार मीना, NDRF विभागाचे कमांडिंग अधिकारी इन्स्पेक्टर श्री प्रमोद राय, श्री राहुल रघुवंशी सुरक्षा अधिकारी, NDRF railway मुख्य चिकित्सा अधिकारी डॉक्टर नाईक, रेल्वे विभागीय सुरक्षा विभाग प्रमुख हरिकृष्ण, डॉक्टर विजय कृष्णा, वरिष्ठ वाणिज्य अधिकारी श्री जितेंद्र कुमार, वरिष्ठ विभागीय यांत्रिकी अधिकारी श्री हेमा नाईक, वरिष्ठ विभागीय इलेक्ट्रिकल इंजिनियर डॉक्टर किशोर, जिल्हा आरोग्य अधिकारी परभणी, पोलीस अधिकारी परभणी, अग्निशामक दल अधिकारी परभणी आदींची प्रमुख उपस्थिती होती.
इस मॉक ड्रिल के विषय में आप क्या कहना चाहते हैं मैडम? अपने पास कितने डिपार्टमेंट है?
तो ये रेलवे के जो नांदेड़ मंडल है, जो साउथ सेंट्रल रेलवे सिकंदराबाद जोन के अंडर आता है, यहाँ पे आज एक मॉक ड्रिल कंडक्ट किया गया, जिसमें कि हम एक एक्सीडेंट साइट को सिमुलेट करते हैं. मतलब ऐसा अपनी एक्सरसाइज करने के लिए उसको एक एक्सीडेंट का सिनेरियो बनाते हैं और इसमें एनडीआरएफ ने हमारे साथ बढ़ चढ़ के हिस्सा लिया. इसके अलावा परभनी डिस्ट्रिक्ट के जो यहाँ पूर्णा में जो भी इनके अवेलेबल हैं एडमिनिस्ट्रेशन की साइड से और पुलिस की साइड से और हॉस्पिटल्स की साइड से, इसके अलावा यहाँ के एनजीओज, उन्होंने भी इसमें पूरी तरह से हिस्सा लिया.
जी sir.
So the actually railways will periodically conduct these mock drills to ascertain our preparedness about evacuation of the passengers and the restoration works. So for that purpose, these mock drills will help us as a practice. So every year, each division we are conducting at one place the mock drill. So last 2 months back we had conducted in Secunderabad division. Earlier we had conducted in Hyderabad division and earlier Guntur division. This is the fourth.